गीत होणार आहे, पण आता गीत कमी घ्यायची आणि प्रत्येकाला हसवण्याचं काम आमच्याकडे. आता प्रत्येकाची नवरा बायकोची जोडी वेगळी असते बरं का. कोणत्या घरात नवरा बायकोला घाबरतो, बायको नवऱ्याला घाबरते, कधी कधी नवरा बायको दोघांना घाबरत असतात, पण कोणी कोणाला दाखवत नाही. तशीच आमच्या नवरा बायकोची जोडी लई वेगळी आहे. आमची जिलबी आणि टुली हे एकदा का टेजावर आले की नवरा बायको काय आहे हे लगेच कळून जातं. नवरा चहा सारखा आहे का बायको चहा सारखी आहे, नवरा आमटी सारखा आहे का बायको आमटी सारखी आहे. आता तुम्ही जर बघा ना, बायको नवऱ्याचा खेळ कसा आहे. दोन्ही कलाकारांना विनंती करतो की मंचावर यायचंय आणि नवरा बायको काय आहे हे लोकांना दाखवूनच द्यायचंय. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सिने अभिनेता, महाराष्ट्राचा लाडका सुपरस्टार, कॉमेडी किंग आकाश शिंगाडे आणि सोबत रूपाली सोनवणे.
आले 100 गेले 100. ओ डान्स करा. आले 100 गेले 100. आपली कॉमेडी एक नंबर. तुम्हाला म्हणून सांगतो, एकदा माझे लग्न झालं, लग्न एकदाच करतो माणूस, परत चूक करीत नाही. आणि लग्नात मला नाव घ्यायला सांगितलं. काल होता ना उखाण्याच्या स्पर्धा तुमच्या, मिनिटात आठवण तेवढे उखाणे, आठवण तेवढेच. लग्नात मला नाव घ्यायला सांगितलं आणि मग मी घेतलं नाव. नाही नाही म्हणता झाल्या लय चुका. मी नाव घेतलं. नाही नाही म्हणता झाल्या लय चुका. शेवंताचं नाव घेत होते एक एक मुका. बायको रागावली ना, तिला लय राग आला. आम्ही असं जेवाया बसलो आणि मग जेवाया बसल्यावर मग तिला नाव घ्यायला सांगितलं. मग तिने काय नाव घेतलं, म्हणली सोन्याच्या ताटात जिलेबीचे तुकडं. माई बायको म्हणली सोन्याच्या ताटात जिलेबीचे तुकडं, घास घालते मेल्या थोबाड कर इकडं. हे तर काहीच नाही. तुम्हाला म्हणून सांगतो, बाकीच्या बायकांच्या जर माई बायको अशी बसली ना तर बाकीच्या बायकांना काय सांगत ती, म्हणती केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र. माई बायको म्हणती केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, नशिबी पडले असलं काळा बेंद्र. हे तर काहीच नाही. तुम्हाला म्हणून सांगतो, आमच्या गावात आहे ना खालची आळी वरची आळी, खालच्या आळीला लईच कुत्री बॉम्बला त्यात. मग रातची आमची गंगू आत्या उठली आणि म्हणती, अगं शेवंता कुत्री का भुकाते? आमचं येडं काय म्हणतोय, मग ते काय सांगू गंगू आत्या, पाटाच्या बाऱ्यात कोंबडं कोकातो आणि आमच्या यांचा थोबाड बघून कुत्र बी भुकातो.
हे तर काहीच नाही. तुम्हाला म्हणून खरं सांगतो, तुम्हाला म्हणून खरं सांगतो, साखरेचं पोतं सुईनं उसवलं आणि या म्हशीने मला पावडर लावून फसवलं. आता आहे ना तुम्हाला म्हणून सांगतो, मी ना माझ्या बायकोला आहे ना, हो आपली बायको शब्दाच्या पुढं नाही बरं का, ती बाकीच्या बायकांच्यात गेल्यावर मागं काही बोलत असेल पण माझ्या पुढं आली ना आवाज करीत नाही आवाज. मी आपली बायको मुठीतच ठेवलेली आहे बायको. खोटं वाटत नाही का? शब्दात बायको येणार आहे. बायको शब्दात आली का नाही शब्दात? आता बाकीच्या बायकांना किती आवाज देऊ, उठ म्हणलं का उठत नाही, बस म्हणलं का बसत नाही. शब्दात आली बायको, बायको आपल्या मुठीने मागं काही बोलून पण पुढं गा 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 गा. उठ म्हणलं का उठणार, बस म्हणलं का बसणार. बघायचे बस कसं आहे शब्दात ऐकत उठ. कसं आता पुरुष मंडळी जरा मग असं आहे ना, आपल्या बायकोने आपण ऐकलं पाहिजे. बस उठ बस उठ बस उठ बस. कसं आहे? उठ बस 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 बस.
काय तर उठ म्हणलं तर उठलं पाहिजे आणि बस म्हणलं तर बसलं पाहिजे. नवऱ्याची रुबाब, नवऱ्याचा रुबाब. उठ म्हणलं तर उठलं पाहिजे आणि बस म्हणलं तर बसलं पाहिजे. बस उठ बस उठ. उठ म्हणलं तर बस उठलं पाहिजे आणि बस म्हणलं तर बसलं पाहिजे.
नवरात्रीच्या देवी चालले म्हणून आपण महिलांना आदर देतो.
हा, नवरात्रीच्या देव्या बसल्या, बायकांचा आदर करावा.
हा हा मग
हा, पहिल्यासारखं राहिलं नाही आता. आता समान हक्क, समान नाही, 1% जास्त, 51% महिला आणि 49% पुरुष.
ते काढायचा संबंध आहे का? तो सरकारी मामला आहे, लांब उभं.
लांबून बोलू
हा हा हा.
काय चाललं होतं? लय माझ्या माग वट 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 चालली होती. हाय
नाही, बायकांना म्हणलं माई बायको काय देखली आहे, काय तिचं वजन आहे, असं सांगितलं बायको.
असं व्हय. आता तुम्हाला एक सांगू काय मी? आला आला रुखवत, रुखवतात होती किसनी.
माझ्या बायकोला उखाणा घ्यायचा सवय.
हा, यांच्या इकडून आला आला रुखवत, रुखवतात होती किसनी.
हा येस नाही.
जिलब्याराव बसल्या संडासला, यांना डुकराने मारली ढुकणी. बोला अजून, बोला ना माझ्याबद्दल बोला.
चांदीची खुटी त्याला सोन्याचं दाव, चांदीची खुटी त्याला सोन्याचं दाव, मी संडासला बसलो, शेवंता तुला कसं ग ठाव?
बर बर.
हाणायचं नाही. हा, हाणायचं नाही.
बाहुबलीची ताकद म्हणजे जंगलातला सांड. बाहुबलीची ताकद म्हणजे जंगलातला सांड. आणि जिल्हारावांचं नाव घेते त्यांच्या आईची. पोर लय आडदांड,
येडी बिडी का असं आहे का?
पोर लय आडदांड. हा, आता बायकांची इज्जत करायची.
हा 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 हा, नाही इज्जत.
समोर अख्ख्या बायका बसल्या, नाही केली इज्जत.
हा हा. माय आईने मला सांगितले हाणायच्या आधी कणायचं म्हणजे हाण येत नाही.
काय काय पहिलं तुम्हाला नाही, तुमच्या ना आईला जाऊ नका ते.
नाही.
आईनेच आहे ना या पोराला बिघडवलंय म्हणून सुनासोबत असं होत असतंय. पहिलं आता तुमच्या आईला जाऊन सांगते, मग तुमच्याकडे येते.
हा हा हा. घाबरली का नाही? घाबरली का नाही? उगाच देवी म्हणून मी आपल्या इकडे हात जोडलं बरं का, नाही तर बायकोला नाही आपण हात जोडत का. तुमचं बी असंच असेल ना? असू द्या, येतो मी आपलं पुढच्या.
नाही नाही, येता म्हणजे काय?
हा
तुम्ही सगळ्यांनी नाव घेतलं, मग आम्ही नको का नाव घ्यायला? त्यांच्या सगळ्यांच्या वतीने नाव घेणार मी.
तू घ्या.
मग कुर्डुवाडीमध्ये इथून तिथून पेरलाय लसूण.
हा, लसूण
हा, इथून तिथून पेरलाय लसूण, जिलब्याराव बायको गेली रुसून.
लसूण.
जावा फटफटीत बसून, जावा जावा लवकर जावा, टाळ्या वाजवा जोडीसाठी. मित्रांनो, आयुष्यामध्ये रडवणारे लय भेटतील, पण हसवणारे कवचित भेटतील. ज्या ज्या टायमाला तुम्हाला हसायची संधी मिळणार तिथं हसत राहा, कारण की सायन्स म्हणतं जिथं तुम्ही हसताना आयुष्यातले 10 मिनिटं वाढत्या. आणि सायन्स हे पण म्हणतं सिगरेट वाढल्यानंतर आयुष्यातले 10 मिनिटं कमी होत्या. मग आता तुम्ही ठरवा, सिगरेट वाढायची का हसायचं? बायानं तुम्ही नका सिगरेट ओढू. <laughs> गंमत.